नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कसं टाकायचं. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित आपलं हे ब्लाऊज तिथे स्टिच करून रेडी झालेलं आहे. चला तर बघूया मग फिटिंग कसं टाकायचं. ब्लाऊजला फिटिंग टाकण्यासाठी सर्वात आधी इथं अशा पद्धतीने बॅक पार्ट हा सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरमधून फोल्ड करून मी इथे सेंटरला एक मार्किंग करून घेतलं आणि जे काय आता पुढचे पार्ट आहे ते इथं सेंटरला ठेवून घ्यायचे आहेत. जी काय काजपट्टी आहे ती बरोबर सेंटरला ठेवून घ्यायचं आणि जी बटनपट्टी आहे ते एक्स्ट्राची सोडून आपल्याला सेंटरला ठेवून घ्यायचं आहे. आणि जे काय पुढचा आणि पाठीमागचा भाग कमी जास्त असेल तर ते मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी बटनपट्टी पण ठेवून घेतलेला आहे, ते एक्स्ट्राची सोडून ठेवून घेतलेलं आहे. आणि जे काही कमी जास्त असेल एक्स्ट्राचं पुढचा आणि पाठीमागचा भाग ते इथं मार्किंग करून घ्यायचं. आणि इथं जे काही दोन इंचाचं मार्जिन आहे ब्लाऊजमधलं ते पण आपल्याला दोन इंच इतकं सेम असायला पाहिजे. इथं मी चेक करून घेत आहे की दोन दोन इंच इतकं सेम आहे की नाही. ते इथं थोडंसं जास्त होतं तर मी इथं कट करून सेम करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने दोन्ही साईडचं आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. आणि बाही जोडायच्या आधी बाही पण एकदा चेक करून घ्यायचं की दोन्ही बरोबर आहे की नाही, ते सेम आहेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत बाही आणि चेक करून घेतलं की दोन्ही सेम आहेत की नाही ते. आणि इथं एक बाही मी अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि जे काही दोन इंचाचं मार्जिन आहे ते दोन इंच इतकं दोन्ही पाठीमागच्या आणि पुढच्या मुंडाचं सेम आलं पाहिजे. इथं मी दोन्ही साईडचं चेक करून घेत आहे की सेम आहे की नाही ते. थोडंफार कमी जास्त असेल तर ते कट करून दोन इंच इतकं आपलं सेम आलं पाहिजे. तशा पद्धतीने मी चेक करून घेतलं. आणि आता आपल्याला बाही अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचं आणि सेंटरला एक कट देऊन घ्यायचं आहे. आणि इथं जे काही बाही लांबीचं मार्किंग आहे ते बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण सेंटरमधून फोल्ड केलं आणि सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आणि बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं. इथं ब्लाऊज हा सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती बाही ही उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि जो काही खोलगट भाग आहे तो पुढच्या साईडने येणार आहे. तशा पद्धतीने मी ब्लाऊज हा सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती बाही उलटं ठेवून घ्यायचं आणि सेंटर जे काही बाहीचं सेंटर काढलं होतं ते सेंटर शोल्डरवरती ठेवून इथे चेक करून घ्यायचं बाही पुरते की नाही ते. तशा पद्धतीने मी दोन्ही साईडने चेक करून घेतलं आणि इथं आपल्याला बा एका साईडून बाही जोडायला सुरुवात करायचं आहे. आणि इथं बाही जोडताना जे काही बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून आपल्याला इथं बाही जोडून घ्यायचं आहे.
आणि इथं कुठेही बाही खेचायचं नाही, तर अलगद अलगद पकडत आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. आणि इथं बाही जोडताना सर्व साईडने मार्जिन सेम राहील अशा पद्धतीने आपल्याला शिलाई द्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एका साईडचं बाही जोडून झालेलं आहे. आता इथे चेक करून घ्यायचं की पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम येत आहे की नाही ते, आणि जे काही मुंड्यातले जॉईंट आहेत ते सेम येत आहेत की नाही ते इथे चेक करून घ्यायचं. इथे चेक करून मग आपल्याला बाहीला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं डबल टिप देताना कुठेही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा पार्ट टिप खाली येणार नाही ही काळजी घेत आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचं आपलं बाही जोडून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचंही बाही जोडून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊज हा सरळ ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती बाही उलटं ठेवून घ्यायचं आणि ते चेक करून घ्यायचं की पुरते की नाही बाही ते, आणि चेक करून घेतलं आणि इथं बा बाही लावायला सुरुवात करायचं आहे. जे काय बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून आपल्याला बाही जोडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं अलगद पकडत ही बाही जोडून घेणार आहे. इथं बाही किंवा खालचा पार्ट अजिबात खेचायचा नाही, तर हळू हळूवारपणे अलगद अलगद पकडत आपल्याला ही बाही जोडून घ्यायचं आहे. जर खेचून लावलं तर आपल्याला फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी इथं अलगद पकडतच आपल्याला बाही जोडून घ्यायचं. आता आपल्याला चेक करून घ्यायचं की पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम येत आहे की नाही ते. इथं अशा पद्धतीने चेक करून घेतलं आणि दोन्ही बाही पण आपल्याला इथे एकावर एक ठेवून अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. बाही लांबी आणि जे काही शोल्डरचं माप आहे ते दोन्ही साईडचं सेम आलं आहे की नाही ते तशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. इथं माझं सेम आलं आहे, त्यासाठी इथं मी आता डबल टिप देऊन घेणार आहे बाहीला. जर कमी जास्त असेल तर इथं टिप मार, जिकडं जास्त असेल तिथं टिप मारून सेम करून घ्यायचं आहे. आणि इथं डबल टिप देताना कुठेही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा पार्ट खाली टिप खाली येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही बाही जोडून झालेले आहेत. आता आपल्याला ब्लाऊजच्या सरळ बाज भागावरती एक टिप मारून घ्यायचा आहे कडेकडेने. इथं अशा पद्धतीने पुढचा आणि पाठीमागचा भाग एकावर एक ठेवून घ्यायचा आहे आणि इथं कडेकडेने एक टिप मारून घ्यायचं. आणि इथं जे काही आपण बटनपट्टी आणि काजेपट्टी सेंटरला ठेवून चेक करून घेतलं होतं पुढचा आणि पाठीमागचा भाग, आणि जे काही एक्स्ट्राचं असेल ते मार्किंग केलं होतं ते एक्स्ट्राचं मार्किंग बाहेरच्या साईडने सोडून द्यायचं आहे आणि एकदम कडेकडेने असं टिप मारून घ्यायचं.
इथे तुम्ही बघू शकता मी जे काही एक्स्ट्राचं असेल ते बाहेरच्या साईडने सोडून दिलेलं आहे आणि कडेकडेने टिप मारून घेतलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण कडेकडेने टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही बाजूने टिप मारून झालेलं आहे. आता जे काही एक्स्ट्राचा कपडा असेल बाहेरच्या साईडने तो कट करून सेम करून घ्यायचं. इथे दोन्ही साईडचं जे काही एक्स्ट्राचं कपडा आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ब्लाऊज हा उलटा करून फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ब्लाऊज उलटा करून घेतला आणि ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि सेंटरला जे काय बटनपट्टी आणि काजापट्टी आहे ते सेंटरला ठेवून घ्यायचं. आणि आता आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊजला बटन आणि काजापट्टी लावली आहे. तर बटनपट्टी जी काय आहे ती एक्स्ट्राची सोडून आपल्याला मापे टाकून घ्यायची आहेत. इथं बटनपट्टी एक्स्ट्राची सोडून मी छातीच्या चौथ्या भागाचं मार्किंग केलं आणि जे काही काजापट्टी आहे ते काजापट्टी पकडून आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. इथं सेम कमरेचं पण तसंच जे काही बटनपट्टी आहे ते एक्स्ट्राचं सोडून द्यायचं आहे आणि कमरेच्या चौथ्या भागाचं मार्किंग केलं आणि इथं बटनपट काजापट्टी सोड पकडून आपल्याला इथं कमरेच्या चौथ्या भागाचं मार्किंग केलं. आणि इथं दंडघेरचा दुसरा भाग टाकायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी दंडघेरच्या दुसऱ्या भागाचं मार्किंग करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एकदा मुंडा चेक करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मुंडा राऊंड किती आहे ते चेक करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही साईडचं मुंडा राऊंड चेक करून घेतलं. आता आपल्याला जे काही चार मार्किंग केलेले आहेत हे चारही मार्किंग लक्षात ठेवून आपल्याला एक सरळ लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथे दोन्ही साईडने अशा पद्धतीने ही फिटिंगचं लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट असं आपलं फिटिंगचं लाईन आलेलं आहे. आता आपल्याला जे काही लाईन मारून घेतलेलं आहे याच्यावरती टिप मारून घ्यायचं आहे आणि इथं टिप मारताना स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं. आणि जे काही इथं मुंड्यातले जॉईंट आहे ते कुठल्या तरी एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं मी वरच्या साईडने फोल्ड करून घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचं आपलं फिटिंग टाकून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं पण आपल्याला फिटिंग टाकून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता मुंड्यातले जॉईंट वगैरे एकदम प्रॉपर एकावर एक असं आलेले आहेत आणि फिटिंगचं लाईन पण एकदम स सरळ असं आलेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनं पण फिटिंग टाकून घ्यायचं आणि ही फिटिंगची लाईन टाकून झाल्यावर आपल्याला या लाईन फिटिंगच्या लाईनच्या बाजूला पाव पाव इंचावरती अजून एक तीन ते चार टिपा मारून घ्यायच्या आहे दोन्ही साईडने. तशा पद्धतीने आपलं फिनिशिंगसहित पूर्ण संपूर्ण ब्लाऊजचं क इथं स्टिचिंग करून झालेलं आहे. इथं आता मी ब्लाऊज सरळ करून घेते. तशा पद्धतीने एकदम फिनिशिंगसहित आपलं पायपिंग आणि म्हणजे फिटिंग इथं टाकून झालेलं आहे. याचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. इथं अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज इथं तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.